नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. मित्रांनो, पाहायला मिळतंय की आता नंदिनीला जीवाच्या चेहऱ्यावरचं हसू परत मिळवायचं असतं. तिला विक्रम काकांच्या मनातून उतरलेल्या जीवाला न्याय द्यायचा असतो. तर आता यासाठी नंदिनी वाटेल ते करायला तयार असते. तर आता जीवासाठी नंदिनी हार शोधून काढणार असते. तेव्हा नंदिनी मालिनीला म्हणते की आई, तुम्हाला तुमच्या सासूच्या हाराबद्दल जर वर्णन करता आलं तर खूपच बरं होईल. म्हणजे पार्थ पण लगेच तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्या हाराचे एक स्केच तयार करतील आणि एकदा का ते स्केच तयार झालं ना की आपण तो फोटो पेपरमध्ये देऊया. म्हणजे ज्या कोणी व्यक्तीने तो हार विकत घेतलेला होता ना, तर त्या व्यक्तीला हाराचे जे काही पैसे असतील ते आपण देऊन तो हार परत आणूया. तर आता नंदिनी मालिनीला तसेच पार्थ व काव्या या चौघांनी मिळून जीवाच्या नकळत ती ऍड पेपरमध्ये दिलेली असते. त्यानंतर ती बातमी वाचताच एक व्यक्ती तो हार घेऊन देशमुखांच्या घरी येतो. तो सोन्याचा हार नंदिनी जवळ येतो. तर आता तो हार परत मिळालेला पाहून नंदिनीच्या चेहऱ्यावर मात्र आनंदाचे हसू उमटते. त्यानंतर नंदिनी जराही वेळ न घालवता तो हार जीवाला दाखवून त्याला सरप्राईज देत म्हणते की जीवा, हा हार तुम्ही आत्ताच्या आत्ता तुमच्या बाबांजवळ द्यायला हवा, हवाले करायला हवा. म्हणजे त्यांचा तुमच्यावरील जो उडालेला विश्वास आहे तो परत मिळून तुम्हाला ते मोठ्या मनाने माफ करतील. तर आता तो हार पाहून जीवा नंदिनीला म्हणतो की नंदिनी, की हा हार तुला नेमका कसा मिळाला? यावर नंदिनी जीवाला म्हणते की ते मी तुम्हाला नंतर सांगेल, अगोदर तुम्ही हा हार बाबांना नेऊन द्या. तर जीवा सुद्धा लगेच विक्रम काकांसमोर जाऊन त्यांच्या हातात तो नेकलेस देत म्हणतो की बाबा, हा घ्या आजीचा आपला पिढीजात हार. तुम्ही म्हणला होतात ना की हा हार मी परत कधीच मिळवू शकणार नाही, पण आता मी तुमच्यासमोर स्वतःला सिद्ध करून दाखवलं. उद्यापासून मी ऑफिसला येणार नाहीये. तर विक्रम काका पण जीवाला मोठ्या मनाने माफ करून त्याला शब्बास अशी थाप हे देतात. तर मित्रांनो, आता मालिकेत सगळं काही चांगलं चालू आहे. बघूया आता पुढे काय होतंय.